इथे उभे कर.
चल का दादा दादा.
दाबून घे. बस बस बस, राहू दे. सरळ असं एका साईडला पूर्ण चांगलं धरा, सरळ धरा दाबून. हा, असे
तर 15 फेब्रुवारीचा आजचा बैल बाजार बघत आहे मित्रांनो आपण वरखेडीचा.
आला नाही पाहिजे, वासर आले पाहिजे असे एक शिक्क्याचे.
अनवर शेठ गाडी आलेली आहे.
गावरान आहे, 6-6 दाती.
किती जोड्या आणल्या शेठ आज?
गावरान दोघं 6-6 दाती. हा 4 दाती आहे, रेतचा आहे.
4 दाते.
त्याच्यानंतर हे 2-2 दाती आहे, 2-2 दाती वासरे.
तर बघू शकता मित्रांनो,
हे बी 4 दात 6 दात आहे.
4 दात 6 दात आहे का?
हा
तर 15 फेब्रुवारीचा बाजार बघत आहे मित्रांनो आपण हा
घेतला का फोटो?
अनवर शाह शेठ.
हो, चला पप्पू दादा. हा हा, पाना पाना पाना. काय 75,000 सांगा तो, काही जास्त सांगा ना नाही येत.
75.
हा, त्या सांगा ना शेतो कमी जास्त ती टाकूत ना, पण ताकद आल्यावर वासर शेत. आणि आज चालू म्हणजे चालू काम नाही. लिहा पुढे लिहा बापू दादा, राहून लिहा, ती टाका नाही. अरे त्या नका त्या हात नाही बिना धरत. हा या आता, या बापू, चला बोला, चला काय म्हणतात
आपण
लिहा आता, ले आता लिहा.
सांगा.
या हो, सांगा ना काय विचार करत. हा जवानात मग एवढा विचार नाही करा ना. बोला
नेमकं सांगा.
बोला ना, काय बोला ना तुम्ही भोगशे तर मग मागितल्या असं मागा ना.
बस तर
35,000ला मागितले दादा.
मागू द्या, कमी मागणारच घेतो दादा.
बाप्पू माझ्या निंबराजे यांनी 35,000ला मागितले. हे वासरांचा व्यवहार चालू आहे. मी 75 सांगितले, आपण जास्त सांगितले तर आपल्याला चांगलं वाटणार आहे का? त्यांनी बी कमी मागितले आणि मागितलेच पाहिजे.
बरोबर.
बरं 71 रे टाळा बशी ना हो, टाळा बसाठीच लिहू, ते टेन्शन नका लिहा तुम्ही. हा
नेमकं सांगा तुम्ही.
बरं बोला ना, 35, 36, 40 काय मागा नाहीत मागितले.
36,000.
हा 36,000 केले दादा. हे वासरे 4-4 दात दोघं वासरे हे 18च्या भावाने मागू राहिले.
मागू द्या.
आपण त्यांना देऊनच टाकणार आहे, वापस नाही पाठवणार आहे. कमी जास्त करून देऊन टाकणार आहे त्यांना.
नोट घेतली.
हा नमस्कार, केव्हा आले?
हे वासर आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
आला का गोरा? आलाय का? बरं
36.
बरं, लेवा ना आहेत का?
हा.
69ले
37.
2 कमी 70ले.
38.
हा तुम्ही 40 नाही इच्छा दिशी राहिली मामाने. हा त्यांची अपेक्षा आहे 40ला.
बराबर ओळखलं तुम्ही.
हा 20च्या भावाने. हा म्हणजे जोडीदार एकदम जवळचे, मागू द्या एकदम. त्यांना काय वाटतं का शेट देऊन टाकाल, आणि मला बी वाटतं त्यांना माहिती आहे शेट देणारच आहे. हा पण ते बाकी ना मजाक बाजी त्यांनी बोलू शकतो. 61,000 रुपये साड्याला मागू नका, मग नाही होतस. तुम्ही वंडान त्या मागे राहतात ना, याच कमीले साडना केले मागे राहतात वंडान तो एक तो शेला एक. हा
अहो उतरले उतरले 51,000ची मागणी झाली त्यांची वाली.
उद्या कमी मागणारा घेतो, कमी मागणाराच घेणारे आणि आपण ठोकूनच देणार आहे.
उतरले उतरले 51,000ची मागणी चालू आहे त्यांना.
अहो तुम्ही 28 नंतर 29 ला मागे केले भारी शेत काल का हा उद्या पाहिजे याच कमी सांगा. बोला ना बोला ना बोला ना
वासरे बी चांगला आहे दादा. अरे नाही हो, बघा शेला शेला एकच नंबर आहे दादा.
या तुम्ही बोला, चला काही विषय नाही.
द्या
मी अपेक्षा त्या मागिल्या दादा 40 केले त्यांनी, मी फायनल 61 सांगितले. पाहू आता काय होतं तर. बोला बरं कवडाले तर बोला ना बोला ना, असं मोकळं बोला का, हळूहळू हळू हळूहळू बोला, जाऊ दे ते बाकी ना. दादा 45 केले त्यांनी, मागू द्या हळूहळू 45 केलेले, मी त्यांना फायनल 61,000 सांगितलेले. बरं काय म्हणणं आहे?
वासराव नजर मारा दादा.
बोला ना बोला ना. असं साठले,
समोरवाला नाही म्हणून आपण चालूच ठेवा
अरे पटणं तर लिहा, टेन्शन लिहू नका.
समोरवाला बी हा म्हणा पाहिलं ना.
46,000 केले दादा त्यांनी, फायनल 46,000ला मागितले. हा मी फायनल त्यांना सांगितलेले आहे 58,000, पण 55,000ला देऊन टाकू.
46,000ला मागितले मित्रांनो जोडी.
बरं 55ले बरं कवडाले तर छाती धकधक नका करू द्या, बोला ना, छाती धकधक नका.
नाही
अरे वो मिस्त्री आहे का?
नाही रे भाऊ,
मिस्त्री कोठे छाती करा
बर बोला ना बोला ना बोला बोला. अरे जन,
एक शब्द में सौदा हुई शेठ नाही बी सांगणार मी टोकी दिसू.
नाही भाऊ.
अरे भाऊ थोडस मागे रे,
थोडा दादा, थोडा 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 मागे राहा, थोडं जरा
अ अप्पा
बा मिस्त्री
अरे
मिस्त्री
ते दिसत ना, पण जास्त कमी फायद्याला का हरकत नाही, आपण बाधिकच चालावं लागेल. हा
50 पुढे चालले मग.
हा जरा द्या नको द्या 47,000.
47,000ला मागताय, द्या नका द्या, 47ला मागताय, 35 पासून 47ला मागितले आहे का नाही?
अरे आठ ठोंग ये ना आवडा बी राहतात शिक्कल राहत आई कवडा दात का बरं
गिऱ्हाईकी. अरे दादा चार चार दात आहेत.
कामाचे वासरे दादा.
दात नाही अहो चारच पाहिला होता तो सहा पाहिला होता बस.
हा हा मग ताकद आल्यावर दे का तुम्ही, जा पुढे जा.
चला
रात नर माझी रात प्रत्येक नर माझी शे.
हा.
पेरणीच्या टायमाला हे 70ला घ्यावं लागतील. पेरणीच्या टायमाला हे 70,000ला घ्यावं लागतील.
चला मिस्त्री या पुढे.
जोडी बघू शकता मित्रांनो, जोडी कशी आहे. हा, हे काय? या आता.
या मिस्त्री करा.
काय घाबरा ना.
फक्त यार करा ना आपल्या हात.
जाऊ द्या हो, काही व्यवहार नाही, लहान मोठा आहे.
हो यारच करा ने. अरे साईड आहे दादा. अरे खावाना बुक काय हो, फक्त खावाना बुक काय असं आपण काय आडवे का?
आणून एक करा ना बदली.
मी काय, मी तेच ना, तू लुकडा आहे ते नको सांगू मला,
हे ते बारकं वासरू आण रे.
हा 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 हा
<laughs> पण लहान मोठा आहे ना.
काय झालं?
47,000ला मागणी झाली मित्रांनो या जोडीची, बघू शकता तुम्ही.
भारी आहे.
47,000ला मागली गेली आहे ते.
आजच ताण नाही राहणार तुले, मग तो तर राहणार तसं.
नाही नाही होत
शांत आहे दादा वासरे एकदम.
फक्त शिंगडीना पैसा आहे तेच ना.
बस
नाही, ते तर ते
हा 70,000 पेरणी टाइमला देणार नाही ते जाऊ द्या.
आपला आपला
अरे एकीसन पस्तावास मी ठेवसन पस्तावास नाही. हा लेणारा पाहिजे फक्त.
चला लिया सांगू का एकच सांगू दादे.
फक्त यार करा ने दादा.
नको नको, जाऊ दे भाऊ, नको नको,
हा
बरं 55 ले 54 ले
नाही नाही, मी लेत मी.
चला 48 ले.
नाही 48 आणि 50 बोलू नका बापू.
हा.
आता या आपण सल्ला करू वाटले आता या बरं नाही शेत.
अरे काय मी मारेन हो. नका हो, मार नका.
तुम्हाकडे समजा ते.
ओ शेठ.
47 48 हजारला मागणी झाली मित्रांनो या जोडीची.